आमुचे सरस्वती तुझ नमन आमुचे, आशिष आम्हा दे. विश्वाची तू विद्यादेवी, ज्ञानामृत मिळू दे. ज्ञानबुद्धी संगीत कलांची, ज्ञानबुद्धी संगीत कलांची सर्वश्रेष्ठ देवता, आदिशक्ती तू सत्वगुणांची, तुलाच जगी मान्यता. सरस्वती तुझ नमन आमुचे, आज आशिष आम्हा दे. विश्वाची तू विद्यादेवी, ज्ञानामृत मिळू दे. अज्ञानाला दूर कराया गान मंत्र तू दे. अज्ञानाला आज दूर कराया गान मंत्र तू दे. वीणाधारिणी तुझ्या कृपेने आज संगीत बरसू दे. वीणाधारिणी तुझ्या कृपेने आज संगीत बरसू दे. उत्सवातली जीवन मूल्य आम्हास कळू दे. सरस्वती तुझं नमन आमुचे, आशिष आम्हा दे. विश्वाची तू विद्यादेवी, ज्ञानामृत मिळू दे. सकल जनांना साक्षरतेने सकल जनांना समृद्धी मिळू दे. सरस्वती तुझं नमन आमुचे, आशिष आम्हा दे. ओम.
धाडता का नाही? मला काय पुसते बरीच दिसते पूस तुझ्या मामाजीला मामाजीला. सोन्याच्या पलंग चांदीची गादी तिथे मामाजी बसेल होते बसेल होते. मामाजी मामाजी मला मूळ आलं मला मूळ आलं, धाडता का नाही धाडता का नाही? मला काय पुसते बरीच दिसते पूस तुझ्या देराला देराला. सोन्याची विट्टी चांदीचा दांडू तिथे भाऊजी खेळत होते खेळत होते. भाऊजी भाऊजी मला मूल आलं मला मूल आलं, धाडता का नाही धाडता का नाही? मला काय पुसते बरीच दिसते पूस तुझ्या ननदला ननदला. सोन्याची सुपली मोत्याने गुपली तिथे ननदबाई खेळत होत्या खेळत होत्या. ननदबाई ननदबाई मला मूळ आलं मला मूळ आलं, धाडता का नाही धाडता का नाही? मला काय पुसते बरीच दिसते पूस तुझ्या.
पतीला पतीला. सोन्याची खुर्ची चांदीची छडी, तिथे पतीजी बसेल होते बसेल होते. पतीजी पतीजी मला मुळालं मला मुळालं, जाता का नाही जाता का नाही. आणा साडी मोडा गडी, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. आणा पणी घाला वेणी, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. आणा कुंकू लावा कुंकू, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. सहाती फुगडी खेळायची का मुलींना सात फुगडी?
हो.
चला मग खेळूया साती फुगडी. फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू. एक लिंबू झेलू बाई, दोन लिंबू झेलू, तीन लिंबू झेलू बाई, चार लिंबू झेलू. पाचा पाच गपाटा माड घालू हनुमंता, हनुमंताची निळी जोडी, निळ्या जोडीचा निल्लंपाट, निल्लंपाटने दूध भाजलं, आमच्या भुलाबाईने तोंड पुसलं. आडावगड मावगड एवढा शिंगल कोणाचा, बुल्लोजीच्या राणीचा, बुल्लोजीची राणी भरत होती पाणी, सुटली तिची वेणी, धावा धावा दोणी घालतीन तिची वेणी. भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला, पार्वती बोले शंकराला, चला ओ माझ्या माहेरा. जाता जाता पाट बसायला, अन पुढं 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 जाते, पाया खाले चंदन जाते, निजरे निजरे चानन पडा, चानन पडाची असली रवे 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 रवे.
मुलींना पोरीबाळींना खेळता यावं, बसता यावं, एकमेकी सोबत जाता यावं, सुगम असा उद्योगोष्टी करता याव्या म्हणून हा महोत्सव आयोजित केला आहे. आणि त्यांच्या आरोग्याची काळजी म्हणून फुगडी फुगडी या वर्षीचं धोरण सुद्धा आपल्याला ऐकायला मिळत आहे.
रव्याची माय डोलते, खारी खोबरं जळते. एक दिलं खोबरं, दोन दिल्या खारिका, खारी खोबऱ्याचं काही आलं, दिल्या मिऱ्यांचं आलं.
पुढचं पथक आपली कला सादर.
फटफट पापडी चंदनाची, झाला सूर्यापाशी, लग्न लागले तुळशीपाशी, उघड माय देखो देखी, शेवंतीच्या फुलावर हिरवी हिरवी साय, साखर देला विसरून आली भुलाबाईची माय ग.
यांनी
सा साबाई साबाई सू फुलाबाई तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. साबाई सू फुलाबाई तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू.
हार गुंफिला पांढऱ्या रंगाचा, चांदीचे फूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू भुलाबाई तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. हार गुंफिला गुलाबी रंगाचा, गुलाबाचे फूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू भुलाबाई तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. हार गुंफिला लाल रंगाचा, चांदीचे फूल फूल माझ्या भुलाबाईला. साबाई तू भुलाबाई तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. शिक्यातलं लोणी कोणी खाल्लं, कोणी खाल्लं, मी नाही खाल्लं, वहिनीने खाल्लं. आता माझे दादा येतील येतील, दादाच्या मांडीवर बसील बसील. दादाची बायको चोटी चोटी, घ्या लाटी आणा पाटी, सर्व घराला लक्ष्मी मोठी.
अरे जरा ठेक्यांवर टाळ्या पण वाजवायला. अखंड माती चिकण माती खडकात खडवा, असा हा खडका सुरेखबाई मातीने वाढावी. अखंड माती चिकण माती खडकात खडवा, असा हा खडका सुरेखबाई मातीने वाढावी. अशी ही माती सुरेखबाई मूर्ती ही घडवावी, अशी ही मूर्ती सुरेखबाई क्रांतिज्योती सावित्रीची. अशी ही सावित्री सुरेखबाई ज्योतिबा फुल्यांची, असे हे महात्मा सुरेखबाई आस ही शिक्षणाची. अशी ही जाऊ शिकून बाई बनली शिक्षिका झाली, तिने सोसला हा तिने छळ, शिक्षणाने दिलं तिला बळ, शिक्षणाने दिलं तिला बळ, शिक्षणाने दिलं तिला बळ.
तिच्या आम्ही लेकी हुशार ग, गगनाला घालू गवसणी ग. आता मी मागे हटणार नाही, घेतला वळसा टाकणार नाही. आता मी मागे हटणार नाही, घेतला वळसा टाकणार नाही. खिडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती देवी. भुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा मेरी. खिडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होत्या वीणा. भुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा साईना. खिडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होत्या बशा. भुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा उषा. वाटा वाटा बर्फी वाटा. अगं सई, सगळ्याच मुली झाल्या की बाई. वलग्रतेचा वाळे ग वाळे ग, मुलींचा दिवा लावे भरभर लावे भरभर. उमजून आला कोप बाई कोप, मुलींना मारा तर देईल शाप देईल शाप. फुलवी ठेवा फुलवी ठेवा, रागवू नका रागवू नका. आमच्या आया तुमच्या आया मुलींना शिकवतील छान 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 छान. सक्षम करण्यात देतील ज्ञान देतील ज्ञान. साऱ्या जगाची ती निर्माती, दोन घराची तीच ज्योती तीच ज्योती. फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू. आम्ही दोघे मैत्रिणी जोडीच्या जोडीच्या, अभ्यासाच्या गोडीच्या गोडीच्या. आम्ही दोघे मैत्रिणी जोडीच्या जोडीच्या, अभ्यासाच्या गोडीच्या गोडीच्या. फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू. साऱ्या क्षेत्रात उंच उडू उंच उडू. आमच्या भुलाबाईचा एकच आदेश एकच आदेश, लेक वाचवा देश हा संदेश हा संदेश. आमच्या भुलाबाईचा एकच आदेश एकच आदेश, लेक वाचवा देश हा संदेश हा संदेश. महिला सक्षमी.
भुलाबाई खेळते मातीत, भुलाबाईचा कंबरपट्टा हरवला, तिला काय बाबाने घडवला. चांदण्या रातीत भुलाबाई खेळते मातीत. भुलाबाईची चुटकी हरवली, तिला काय बाबाने घडवली. चांदण्या रातीत भुलाबाई खेळते मातीत. भुलाबाईची चुटकी हरवली, तिला काय बाबाने घडवली. चांदण्या रातीत भुलाबाई खेळते मातीत. भुलाबाईची पोत हरवली, तिला काय बाबाने घडवली. चांदण्या रातीत भुलाबाई खेळते मातीत. चांदण्या रातीत भुलाबाई खेळते मातीत. आळावरच्या पाळावर धोबी धुणं धुत बाई, धोबी धुणं धुत. आमच्या भुलाबाईच्या साडीला कोणता रंग देत बाई, कोणता रंग देत. आमच्या भुलाबाईच्या साडीला पिवळा रंग देत बाई, पिवळा रंग देत. पिवळ्या रंगावर पडली शाई, भुलोजी डॉक्टर करीच नाही. आळावरच्या पाडावर धोबी धुणं धुत बाई, धोबी धुणं धुत. आमच्या भुलाबाईच्या साडीला कोणता रंग देत बाई, कोणता रंग देत. आमच्या भुलाबाईच्या साडीला निळा रंग देत बाई, निळा रंग देत. निळ्या रंगावर पडली शाई, भुलोजी डॉक्टर करीच नाही. आळावरच्या पाडावर धोबी धुणं धुत बाई, धोबी धुणं धुत. आमच्या भुलाबाईच्या साडीला कोणता रंग देत बाई, कोणता रंग देत. आमच्या भुलाबाईच्या साडीला हिरवा रंग देत बाई, हिरवा रंग देत.
भुलाबाईचा महोत्सव आपल्या जुन्या ज्या हिंदू संस्कृतीच्या परंपरा आहेत त्या आता बऱ्याचशा मागे पडत चाललेल्या आहेत. त्यातला एक सुंदर असा सण हा आहे. गणपती येतो, तिच्या पाठोपाठ भुलाबाई येते आणि गणपती हा दहा दिवस असतो, मात्र भुलाबाई ही महिनाभर असते. ती महिनाभर याच्यासाठी की पूर्वीच्या काळी बायकांना बाहेर निघून कुठेतरी जाण्याची किंवा काय म्हणतो आपण त्याला, एखादं करमणुकीचं साधन नव्हतं. ते करमणुकीचं साधन म्हणजे एकमेकींच्या घरी जाऊन डान्स करायचे, भुलाबाईच्यासाठी जागरण करायचे, त्यांचा खाऊ घ्यायचा. ही छानशी प्रथा आपल्या भारतीय संस्कृतीनुसार होती, पण ती आता लयाला चालली आहे, मागे पडत चालली आहे. तिला पुन्हा नव्याने उजाळा देण्यासाठी म्हणून आपण हा भुलाबाई महोत्सव नव्याने सुरू करतोय, जेणेकरून छोट्या छोट्या मुलींच्या मनावर ते संस्कार व्हावेत, त्यांना भुलाबाई नक्की काय आहे हे कळावं म्हणून आपण हा संस हा महोत्सव घेतोय.
या ठिकाणी किती शाळेतल्या विद्यार्थिनी सहभागी झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी आपण काय बक्षीस ठेवलेलं आहे?
शाळेतला आपलं हे पहिलंच वर्ष आहे. केशव स्मृती प्रतिष्ठान तसेच जी एम फाउंडेशन म्हणजे गिरीश महाजन फाउंडेशन यांच्यातर्फे आपण जामनेर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच हा अनुभव घेतोय किंवा हा महोत्सव घेतोय. आम्हाला अपेक्षा खूप कमी होती की आपल्याकडून पहिलंच वर्ष आहे, किती लोक येणार वगैरे, पण त्या मानाने आपल्याला प्रतिसाद खूप छान मिळालेला आहे. जवळपास बत्तीस ते पस्तीस शाळा आपल्याकडे आलेल्या आहेत, मोठे संघसुद्धा आलेले आहेत, प्राथमिक संघसुद्धा आलेले आहेत. खूप सुंदर असा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि प्रत्येक गटासाठी आपण प्रथम, द्वितीय, तृतीय आणि मधल्या गटासाठी बावीस एंट्रीज असल्यामुळे दोन उत्तेजनार्थ असे बक्षिसं ठेवलं आहे. म्हणजे नुसते प्रथम, द्वितीय, तृतीयांना आपण मोमेंटो आणि हे देणार नाही आहोत, तर त्या मोमेंटो त्याच्यासह पाच हजार पाच हजाराचं पहिलं पारितोषिक रोख, पहिलं पाच हजाराचं, दुसरं तीन हजाराचं आणि तिसरं दोन हजाराचं आणि दोन उत्तेजनार्थ हजार हजार रुपयाचे आणि मोमेंटो असं आपण बक्षिसाचं स्वरूप ठेवलेलं आहे.
तीन हजाराचं
खूप सुंदर असा कार्यक्रम इथे पार पडला. आपण सगळेजण बघू शकतो की स्वतः साधना वहिनी महाजन इथे हजर होत्या, शिवाजी नाना सोनार होते, त्याच्यानंतर चंदू भाऊ होते आणि सगळेजण मान्यवर उपस्थित होते. त्यासह जळगावच्या भुलाबाई महोत्सवाच्या गेल्या तेवीस वर्षापासून त्यांनी हा महोत्सव घेत आहेत जळगावमध्ये. अशा श्रीमती मीनाताई खडके, त्यानंतर सौ दामले मॅडम, सौ मनीषा कोले या सगळ्या जणी पण उपस्थित होत्या. त्यां आणि स्वतः साधनाताईंच्या हस्ते आपण भुलाबाईची आरती करून हा या महोत्सवाला सुरुवात केलेली आहे आणि खूप सुंदर असा प्रतिसाद सगळ्यांचा मिळालेला आहे. म्हणजे स्वतः जे मान्यवर तिथे हजर होते, सगळ्या लेडीज हजर होत्या, त्यांनी स्वतःने हा शब्द वापरलेला आहे की आम्हाला आमच्या लहानपणीची आठवण झाली. आम्हाला असं वाटतं की या महोत्सवाचं खूप मोठं यश आहे की त्यांना त्यांच्या लहानपणीची भुलाबाईची आठवण होणं म्हणजे यातच त्या महोत्सवाचं यश आलं असं मी समजेन.
आज भुलाबाई महोत्सव आहे आणि आपण सुद्धा छान गाणे म्हणतात.
भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला, पार्वती बोले शंकराला, चला हो माझ्या माहेराला, जाता बरोबर पाठ बसायला, ताट जेवायला, विनंती करू यशोदेला यशोदेला, टिपऱ्या खेळू गाणे प्रसाद घेऊन घरी जाऊ घरी जाऊ. मला असं वाटतं या गाण्यातच भुलाबाई पूर्ण सामावलेली आहे. सुरुवातपासून ते शेवटपर्यंत काय करायचंय हे भुलाबाईच्या एका गाण्यात सगळं येतं.
नेमक्या कशा पद्धतीने आपण तयारी केलेली आहे या ठिकाणी?
केशवसुत प्रतिष्ठानतर्फे भुलाबाई महोत्सव जे जामनेर समजा गिरीश महाजन फाउंडेशनतर्फे आयोजित केलेला होता. यामध्ये एक नवीन पर्वणी होती, त्याचबरोबर आयोजकांना सुद्धा आम्हाला अनेक अडचणी आल्या, पण एक आपल्या पारंपरिक जो उत्सव होता भुलाबाई त्याला चालना मिळण्यासाठी या ठिकाणी हे आयोजन केलेलं आहे. आणि असे उत्सव जळगाव जिल्ह्यामध्ये प्रॉपर जळगावमध्ये होत होते, पण जामनेरमध्ये आपल्या जे बी एन फाउंडेशनतर्फे आयोजित केले ही नक्कीच आपल्या सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यामधून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. विशेष म्हणजे आपल्या खेड्यातल्या मुलांना, खेड्यातल्या मुलींना एक सुंदर असं व्यासपीठ की त्यांना नुसती सीडी लावून डान्स हा त्यांना जमत नाही, त्यांच्यामध्ये जे कलागुण आहेत ते स्वतः गाऊन वगैरे भुलाबाईच्या गाणी असतील, गणपतीची गाणी असेल, गौरी गणपतीची गाणी असतील, ह्या सगळ्यामधून ही ते त्यांची कला, ही जे सुप्त गुण आहे ते याची वाट एक प्रकारे वाट देण्याचं काम या महोत्सवातून झालेलं आहे. हा महिलांचा खुला गट सुद्धा आहे जामनेरमधून आणि आज आतापर्यंत फोन येत आहे, पण इलेवन्थ आवरला आम्ही त्या पार्टिसिपेट करू शकत नाही आहेत. आणि खूपच म्हणजे आम्हाला तारांबळ उडाली शक्य आमची, कारण की एवढं मॅनेज करणं, एवढा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला भेटतो इथून. नक्कीच एक अभिमानाचीच बाब आहे बाब आहे आपल्या जामनेर तालुक्यासाठी आणि सर्व समजा आयोजकांसाठी सुद्धा. नक्कीच याच्या पुढं अजूनसुद्धा आम्ही आयोजक म्हणून अजून काही नवीन देण्याचा प्रयत्न करू, अजून नवीन प्रोटोकॉल, थोडं अजून थोडा विस्कळीतपणा नस आलेला नाहीच आहे तरीसुद्धा अजून व्यवस्थित किंवा वेगवेगळ्या गटामध्ये ही स्पर्धा दररोज वेगवेगळ्या गटातली स्पर्धा आम्ही घेण्याचा प्रयत्न करू पुढच्या वेळेला, कारण की यावर्षी फक्त नुसती पब्लिसिटी झालेली आहे. पुढच्या वर्षी आमचा अजून खूप संघ या ठिकाणी सहभागी होतील आणि नक्कीच हे आम्हाला एक आव्हान राहणार आहे. नृत्य म्हटलं की सगळ्यांचे पाय थिरकतातच आणि तीच ती संकल्पना घेऊनच समजा जे बी एन फाउंडेशनतर्फे आपल्या आणि जामनेरचा अनेक संकल्प ग्रुप असेल किंवा अनेक ग्रुप आहेत की त्याचं नाव लौकिक झालेलं आहे, तो एक वारसा कुठेतरी लुप्त झालेला दिसला काही दिवस आम्हाला आणि त्याच्यासाठी हा सं एक प्रकारे हा प्रयत्न आहे आमचा की प्रत्येकाच्या अंगात कला असते आणि ती कला वेगवेगळ्या क्षेत्रातून एक प्रकारे प्रकट होण्यासाठी आणि एक प्रकारे महिलांना एक चांगलं व्यासपीठ या ठिकाणी मिळण्यासाठी हा प्रयत्न आहे. नक्कीच एक खूप चांगली पर्वणी आहे.